नमस्ते, मी गजानन पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पुणे. महाराष्ट्र शासनाने ह्या वर्षी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केलेलं आहे. यापूर्वीचे सर्व अभियान, त्यामध्ये स्वच्छता अभियान, ग्रीन विलेज, इको विलेज अशा पद्धतीचे सर्व अभियानं एकत्रित करून हे अभियान सुरू केलेलं आहे. अतिशय महत्त्वाकांक्षी हे अभियान आहे. यामध्ये राज्य लेवलवर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीस पाच कोटी रुपये एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणावरचं बक्षीस आहे. माझे पुणे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीतील सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व सदस्य यांना मी याद्वारे आवाहन करीत आहे की पुणे जिल्ह्यामध्ये या आव्हानामध्ये आपण सक्रिय सहभाग घेऊन आपला जिल्ह्याचं नाव लौकिक करूया. ग्रामस्तरावरील सर्व शासकीय यंत्रणा, त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, अंगणवाडी, शाळा ह्या सर्व संस्थांचं सक्षमीकरण करण्यासाठीचं हे अभियान आहे. आपलं गाव समृद्ध व सक्षम व्हावं, स्वच्छ व सुंदर व्हावं यासाठीचं हे अभियान आहे. बक्षीस मिळवण्यासाठी हे अभियान नसून आपलं गाव चांगलं व्हावं ह्यासाठीचं हे अभियान आहे. या अभियानामध्ये सर्व पदाधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, इतर सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठीचे असणाऱ्या समितीचे सदस्य या सर्वांना माझी विनंती राहील की आपण यामध्ये हिरिरीने व सक्रिय सहभाग घ्यावा. या अभियानामध्ये जसं कर वसुली करून आपलं गाव सक्षम करायचं आहे, त्याचबरोबर ज्या बेघर लोकांना आपण प्रधानमंत्री आवास योजना किंवा पी एम जनमन किंवा इतर आवास योजनांमधून घरं दिली आहेत, त्या घरांचं बांधकाम पूर्ण करणं असेल व स्वच्छ असेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात आपल्या जिल्ह्यानं चांगलं काम केलं, त्यामुळे आपल्याला क्रमांक मिळाला. त्याच पद्धतीनं पुणे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा अशी माझी आपल्या सर्वांना आव्हान आहे. सर्वांनी जर एकत्रित काम केलं तर आपला जिल्हा, आपला तालुका, आपला विभाग व आपली ग्रामपंचायत उज्ज्वल भविष्य राहील व बक्षीस मिळवेल अशी माझी आशा आहे. त्यामुळे मी या मी आपल्याला आवाहन करीत आहे की आपण ह्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी ग्रामसभेने होणार आहे. ग्रामसभा ही ग्रामपंचायतीचा व एकूणच लोकशाहीचा कणा आहे. त्यामुळे या अभियानाच्या सुरुवातीची जी काय ग्रामसभा आहे सतरा सप्टेंबरची, या ग्रामसभेला आपल्या गावातील प्रत्येक व्यक्ती उपस्थित राहून आपला सहभाग दर्शवावा अशी मी आपल्याला विनंती करत आहे. धन्यवाद.